तर आपण आज बाजरीच्या पौष्टिक अशा खुसखुशीत कापण्या करणार आहोत. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणाऱ्या अशा मधल्या वेळेत खाण्यासाठी खुसखुशीत अशा बाजरीच्या कापण्या बनवणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ बघा. तर त्यासाठी मी घेतलेला आहे एक वाटी किसून गूळ घेतलेला आहे. गूळ हा किसून घ्यायचा म्हणजे पाण्याचं प्रमाण कळतं. एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर त्यासाठी मी पाऊण वाटी असं पाणी टाकणार आहे त्यामध्ये. हे बघा, पाऊण वाटी पाणी टाकायचं. प्रमाण मेजरमेंट एकदम ॲक्युरेट आहे. कोणत्याही वाटीच्या साहाय्याने घेतलं तर असंच घ्यायचं. आणि आपल्याला नुसता गूळ गूळ असा विरघळून घ्यायचा आहे गॅसवर. आपल्याला फक्त गूळ असा विरघळून घ्यायचा आहे, शिजवायचं नाही हे मिश्रण. तर असं चमच्याच्या साहाय्याने हलवायचं आणि गूळ असा छान विरघळून घ्यायचा गॅसवरच. आणि आता थंड झालं की आपल्याला काय करायचं आहे, चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. चाळणीनं गाळलं तर गुळामध्ये काडी खडे वगैरे असेल तर ते निघून जातं. तर त्यासाठी मी ह्या वाटीनं दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी असं आपण गव्हाचं पीठ टाकणार आहोत. गव्हाचं पीठ कशासाठी की जास्त कडकपणा नाही यावं म्हणून गव्हाचं पीठ टाकणार आहोत. कधी कधी काय होतं, बाजरीमुळं जास्त प्रमाणात कडकपणा येतो, त्यामुळं मी थोडंफार गव्हाचं पीठ टाकलं. गोडाचा पदार्थ म्हटलं की चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि बडीशोप टाकलेली आहे. बडीशोपमुळं चव खूप छान येते कापण्याला. आणि थोडी खसखस टाकली, वरून पण आपण खसखस लावणार आहे ना, पिठामध्ये कणकेमध्ये पण खसखस टाकणार आहे. पहिले आषाढ महिन्यामध्ये अशा पद्धतीने कापण्या वगैरे के करायचे, कारण पावसाळा लागायचा, त्यामुळं बाजरी उष्ण असते, त्यामुळं ह्या कापण्या करण्याची पद्धत आहे आषाढ महिन्यात. तर अशा पद्धतीने तुम्ही बाजरीच्या कापण्या करून बघा. प्रमाण इतकं परफेक्ट आहे की आपल्याला वरून शिल्लक पीठ टाकायची वगैरे बिलकुल गरज भासत नाही. आता चमच्याच्या साहाय्याने झाल्यावर छान असं हाताने त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने कणकेसारखं छान असं त्याला मिश्रणाला मळून मळून घ्यायचं आहे. पीठ थोडं कणिक थोडी कडकच ठेवायची, म्हणजे घट्टच ठेवायची, म्हणजे कापण्या छान पडल्या जातात ह्या अशा पद्धतीने. तर हे बघा, छान असा घट्टसर गोळा झालेला आहे. आता आपण कापण्या करायला घेऊया. तर असं आपण चपाती किंवा भाकरी एवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे कापण्याचा. कापण्या थोड्या जाडसर असल्या की खुसखुशीत होतात छान. ह्या कापण्या आहे ना महिनाभर टिकण्यास मदत होते, त्यामुळं ह्या कापण्या छान अशा करून ठेवायच्या, म्हणजे लेकरंही खातात आवडीनं. आणि अशा पद्धतीने पिठात बुडून आपल्याला लाटून घ्यायची आहे ही भाकर. जनरली बाजरी लाटल्या जात नाही बाजरीचे पी भाकर, पण हे ना आपण याच्यात गुळामध्ये मिश्र केलं मिश्रण केलं तर त्यामुळं लाटल्या चालली. अशा पद्धतीने अलगद लाटून घ्यायची आहे हलक्या हाताना. आणि आता ह्या स्टेजला आहे ना आपल्याला याच्यावर खसखस टाकायची आहे. अशी खसखस टाकून छान परत लाटून घेतली म्हणजे खसखस पडत नाही खाली. तर अशा पद्धतीने खूप जास्त प्रमाणात आपल्याला खसखस टाकायची, कापणी खूप छान लागते, चविष्ट आणि खायला पौष्टिक पण असते. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने परत त्याच्यावरून लाटणं फिरवून घ्यायचं आहे. परत थोडीफार खसखस टाकून घ्यायची. तुम्ही तुमच्याकडे जर खसखस नसेल तर तुम्ही तीळही त्यामध्ये ॲड करू शकता, तिळाच्या पण कापण्या खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने मी खसखस टाकून आता भाक चपातीसारखी लाटून घेतली. तुम्ही ह्या कापण्या ह्यांना चौकोनी कापू शकतात किंवा अशा क्रॉस पण कापणीसारखे क्रॉस पण कापू शकतात शंकरपाळ्याच्या आकाराचे. कोणत्याही पद्धतीने कापण्या कापल्या तरी कापण्या छान लागतात, खुसखुशीत होतात तळायला पण आणि खायला पण. महिनाभर ही ह्या अशा कापण्या बाजरीच्या टिकल्या जातात. तुम्ही जर प्रवासामध्ये वगैरे अशा कापण्या करून नेल्या तर बिलकुल याला बुरशी वगैरे येत नाही, एक महिना ॲज it is राहतात. पहिले लोक अशा कापण्या कुठं ट्रिपला चालले किंवा वारीला चालले तर अशा कापण्या न्यायचे, म्हणूनच ही आषाढ महिन्यात कापण्या करण्याची पद्धत आहे. अशा पद्धतीने अलगद त्याला कट करून घ्यायचं आहे, कारण हे बाजरीचं पीठ आहे, जास्त आपण हे केलं की तुटते भाकर. तर अशा पद्धतीने मी कट करून घेतली. एक एक कापणी वेगळी करून घ्यायची, म्हणजे आपल्याला कढईमध्ये टाकायला इझी जाईल. हे अशा पद्धतीने थोडी जाडसरच ठेवायची भाकरी. तेलाला छान त-, ताव येऊ द्यायचा आणि नंतरच आपल्याला यामध्ये कापण्या सोडायच्या आहे. तेल हातावर उडणार नाही याची काळजी घ्यायची. आणि अशा पद्धतीने कापण्या मी याच्यावर सोडलेले आहे. तेल नंतर गॅस नंतर थोडा मिडियम करायचा. सुरुवातीला तेल छान तापून द्यायचं आणि नंतर गॅस असा मिडियम करायचा. छान असा कलर येईपर्यंत याला मिडियम गॅसवर छान तळून घ्यायच्या, म्हणजे खुसखुशीत बनतात ह्या कापण्या आणि नंतरच काढायच्या. तुम्ही लग हाय गॅस केला आणि लगेच तळून घेतला कलर बदलूस तर, तर आतून कच्चासरपणा राहतो, त्यामुळं का कापण्या अशा चिंबून जातात. जर कापण्या कुरकुरीत ठेवायच्या असेल तर मिडियम गॅसवर अशा छान तळून घ्यायच्या. कलर एकदम अप्रतिम येतो आणि चवीला एकदम जबरदस्त राहतात. छान असे कलर बदलेपर्यंत तळून घ्यायच्या. आता आपण पहिली बॅच काढून घेऊया आणि दुसरी बॅच म-, यामध्ये टाकून घेऊ. एक एक टाकायचा आणि नंतर हे ना सगळं सोडून द्यायचं त्यामध्ये. कापण्या अशाच तळून घ्यायच्या मीडियम गॅसवर, तळल्या छान जातात आणि खायला पण चविष्ट लागतात. विशेष म्हणजे बाजरी पण तेवढीच पौष्टिक आहे पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, आणि गूळ आहे ना, गूळ पण पौष्टिक आहे. त्यामुळे ही कापण्या बनवण्याची पद्धत एकदम पूर्वीच्या लोकांनी छान अशी काढलेली आहे, पौष्टिक पदार्थ असल्यामुळं. अशा कापण्या जर तुम्ही घरात करून ठेवल्या तर मुलं येता जाता खातात आणि महिनाभर टिकतात. अशा पद्धतीने कापण्या बनवून ठेवल्या आषाढ महिन्यात तर तुम्ही अशा कापण्या ज्वारीच्या पिठाच्या किंवा गव्हाच्या पिठाच्याही करू शकतात. हे बघू शकता आता कलर चेंज झाला, तर आपण आता ही, ही पण बॅच अशी काढून घेऊया. अशा पद्धतीने हे ना मी सर्व कापण्या तळून घेतलेल्या आहे. खूप साऱ्या दोन वाटी पिठामध्ये खूप साऱ्या अशा कापण्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहे. बघू शकता किती खरपूस रंगावर मी तळून घेतल्या, खायला एकदम जबरदस्त लागत्या आणि तेवढ्याच पौष्टिक आहे ह्या कापण्या. हे बघा, आणि खसखसीमुळं पण कापण्या खायला चवदार लागतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही तुमच्याकडे जर बाजरीचं पीठ असेल तर नक्कीच अशा बाजरीच्या पिठाच्या कापण्या घरच्या घरी बनवून ठेवा, म्हणजे तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल आणि आवडीनं खातील. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत आवडणारा असा हा पदार्थ आहे. तर अशा पद्धतीने मी हे कापण्या बनवून तयार केलेल्या आहे. तर तुम्ही पण अशा कापण्या सेम मेजरमेंटना बनवून तयार करा. जेव्हा आपण आषाढ तळतो तेव्हा वेगवेगळे पदार्थ, आषाढ हा एक महिन्यातून दोन ते तीन वेळेस तळला जातो, तेव्हा वेगवेगळे पदार्थ तुम्ही नक्कीच तळून खा. Thank you.